नमस्कार, ठाणे वर्तमानमध्ये आपलं हार्दिक स्वागत. सादर करीत आहोत आजच्या ठळक बातम्या, मात्र एका छोट्याशा जाहिरातीनंतर.
C P Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in tenth standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, C P Goenka is the intelligent choice.
आमदार श्री संजय केळकर यांनी मॉर्निंग वॉकला आलेल्या लोढा अमारा येथील नागरिकांशी आज संवाद साधला. ठाणे शहर विधानसभेचे भाजपचे उमेदवार संजय केळकर यांनी मॉर्निंग वॉकच्या प्रचारावर भर दिल्याचं दिसून येत आहे. मागील आठवड्यापासून त्यांनी शहरातील विविध भागांमध्ये मॉर्निंग वॉक करणाऱ्यांवर भर देण्यास सुरुवात केली. त्याला ठाणेकर नागरिकांनी उदंड प्रतिसाद दिला. मंगळवारी सकाळी सात वाजता त्यांनी आपल्या पदाधिकाऱ्यांसह लोढा अमारा येथील मॉर्निंग वॉक करणाऱ्या नागरिकांची भेट घेतली. त्यांच्याबरोबर चालता चालता चर्चा देखील केली. यावेळेस नागरिकांनी देखील आपला पाठिंबा तुम्हालाच असल्याचं जाहीर केलं. नवीन विकास आराखड्यातून जागा वगळण्यासाठी मुख्यमंत्र्यांचं नाव सांगून अधिकाऱ्यांनी बिल्डर लॉबीकडून चौरस फुटामागे कोट्यवधी रुपये लाटल्याचा आरोप जितेंद्र आव्हाड यांनी केला आहे. येत्या तेवीस तारखेला संबंधितांची नावं जाहीर करण्यात येणार असल्याचा इशारा त्यांनी पत्रकार परिषदेमध्ये दिला. ठाण्याचा नवीन विकास आराखडा नुकताच जाहीर करण्यात आला असून हा विकास आराखडाच वादाच्या भोवऱ्यात सापडला आहे. या विकास आराखड्यामध्ये खारेगावमध्ये डी पी रस्त्याचं आरक्षण टाकण्यात आलं असून त्यामध्ये स्वातंत्र्य सैनिकांची आणि भूमिपुत्रांची घरं उद्ध्वस्त होणार आहेत असा आरोप जितेंद्र आव्हाड यांनी केला आहे. मुंब्रामध्ये एक प्लॉट असून तिथे स्मशानभूमीचं आरक्षण टाकण्यात आलं आहे. मुंब्रा आणि कौसा या भागात मुस्लिम समाजाची लोकसंख्या जास्त आहे. मात्र या भागामध्ये कोणी हिंदूच नाही, मग स्मशानभूमी कशाला आणली असा सवाल देखील श्री आव्हाड यांनी केला आहे. पैशाच्या थैल्या कुठे पोचल्या, कोणी घेतले हे सर्व आपल्याला माहिती आहे, पण त्याबद्दल आपल्याला बोलायचं नसल्याचं आव्हाड यांनी यावेळेस पत्रकारांशी बोलताना सांगितलं.
की तुम्ही अख्खा खारेगाव उद्ध्वस्त करताय. ही आगरी विरुद्ध भूमिका आहे तुमची, गाववाल्यांविरुद्धची भूमिका आहे तुमची.
आता आम्ही ह्याच्यात बिझी आहोत म्हणून, नाही तर तेवीस तारखेला आम्ही उपोषणाला बसणार आहोत. हे चालू नाही देणार आम्ही गोरगरिबांवर होणारे अन्याय.
नवीन विकास आराखडा जो तयार केला त्याबद्दल पूर्ण ठाण्यामध्ये शंका व्यक्त होते, तर त्याबद्दल.
अख्ख्या ठाण्या अख्खं ठाणं खायचा विचार केलेले दोन चार बिल्डर हे अख्खा डीपी प्लॅन बनवत आहेत. डीपी प्लॅन म्हणजे बिल्डरनी स्वतःसाठी स्वतःच्या विकासासाठी आखलेला प्लॅन, सिटीच्या डेव्हलपमेंटसाठी प्लॅन नाही आखलाय.
संपूर्ण कोकण पट्ट्यामध्ये काँग्रेस पक्षाला केवळ चारच जागा मिळालेल्या आहेत. एक प्रकारे काँग्रेसच्या नेत्यांनी काँग्रेसवर केलेला हा अन्याय आहे. जर काँग्रेसच्या नेत्यांनी काँग्रेसच्या उमेदवारांना ताकद दिली नाही तर काँग्रेस पक्ष वाढणार कसा? जो उमेदवार असतो तो तिथे पाच वर्ष काम करत असतो, खर्च करत असतो, लोकांची समस्या सोडत असतो आणि अशा वेळेस यावेळेस आमदारकी आणि खासदारकीची वेळ येते त्यावेळेस मित्र पक्षांना जागा जाते, हे कसं काय, असा सवाल काँग्रेसचे बंडखोर श्री मनोज शिंदे यांनी केला आहे. काँग्रेस पक्षाचं कोपरी पाचपाखाडी विधानसभा मतदारसंघामध्ये अस्तित्व कायम राहावं यासाठी ही अस्तित्वाची लढाई असल्याचं देखील श्री मनोज शिंदे यांनी पत्रकार परिषदेमध्ये सांगितलं. मोठ्या प्रमाणामध्ये जनतेचा आपल्याला पाठिंबा मिळतो आहे. दोन दोन अडीच अडीच हजार तीन तीन हजार अशा प्रकारचे समर्थक आपल्या रॅलीमध्ये सहभागी होत आहेत. या ठिकाणी निश्चितपणे आपला विजय होईल असा विश्वास मनोज शिंदे यांनी व्यक्त केला आहे. त्याचप्रमाणे केदार दिघे हे धर्मवीर आनंद दिघे यांचं नाव वापरत आहे. वास्तविक कोपरी पाचपाखाडी विधानसभा मतदारसंघामध्ये त्यांचं कुठल्याही प्रकारचं काम नाही, त्यांना या ठिकाणी जबरदस्तीने उभं केलं असल्याचं देखील यावेळेस मनोज शिंदे यांनी म्हटलं आहे.
आता मी त्यांना, त्यांनीच मला मंजुरी दिली. तुम्हाला त्याचे ऑडिओ क्लिप मी दाखवलेले आहेत, तुमच्याकडे पाठवलेले. आता तुम्हाला ऑडिओ क्लिप दाखवू का, तुम्हाला ऐकू का? त्यांनी स्वतःच मला सांगितलंय. आणि त्याच्या आधी त्यांनी आठवड्याभर पत्रकार परिषदेत सांगितलं होतं की कुठल्याही कार्यकर्त्याने जर आघाडीमध्ये आपल्या ठाणे हद्दीमध्ये साडेतीन विधानसभा सीट आहे त्याच्यापैकी एक जर नाही मिळाली तर कोणीही त्यांचं काम करायचं नाही, काँग्रेस कार्यकर्ता काम करणार नाही, असा त्यांनी आदेश दिला होता. हे बघा, प्रचारापासून दूर राहील अशा प्रकारचा त्यांनी आदेश दिला होता. ते माहिती हा आदेश येतो. आता या आदेशाचं पालन आम्ही काही सर्वच पदाधिकाऱ्यांनी केलं आणि त्याचा आदेशाचं पालनच हे सर्व माझ्याबरोबर आहे, संपूर्ण काँग्रेसची माझ्याबरोबर ते याचंच पालन करतात आहेत. आता हे दुटप्पीपणा आहे. त्याच्यानंतर मी देखील प्रामाणिकपणे सचिव जरी असलो तरी हा फॉर्म भरायच्या आधी मी देखील त्यांना फोन केला होता.
हॅलो.
हे बघा,
हो, मी फिजिओथेरपिस्ट कडे होतो, फोन आला होता. माझ्या हाताचा ते फ्रोझन शोल्डरचा हे चालू होता ट्रीटमेंट. हा.
साडेबारा वाजता.
बर बर.
आणखी तर काय बरोबर, ते काय आहे मग काय बरोबर.
आता यामध्ये एक मला सांगा, तुम्ही मला प्रश्न विचारताय की काँग्रेसचे कार्यकर्ते पदाधिकारी तुमच्याकडे आहेत, मला एक दाखवा नाही. जर आघाडीचा धर्म पाहायचा असेल तर आघाडीचे केदार दिघे आहेत, केदार दिघेंच्या या प्रक्रियेमध्ये तुमच्याबरोबर रॅलीमध्ये कोण काँग्रेस दिसते हे सांगा मला. कुठला काँग्रेसवाला तुम्हाला त्याच्या रॅलीमध्ये दिसला? त्याच्याबरोबर वीस कार्यकर्ते देखील नाही आहेत. आज त्याला राजन विचारे त्याच्या त्याच्या प्रचारामध्ये संपूर्ण उबाठाची शक्ती लागलेली आहे आणि यांच्या मागे पंधरा कार्यकर्ते देखील नाही. तेच माझ्या रॅलीमध्ये माझ्या प्रचारामध्ये अडीच तीन चार हजार कार्यकर्ते फिरतात आहेत, त्याच्यामध्ये तुम्हाला काँग्रेस पण दिसते. हा प्रश्न त्यांना विचारत का नाहीये? हा हे मॅनेज आहे सर्व. ह्या सर्व गोष्टीचा भ्रष्टाचाराची सवय आम्हाला नाही आहे, त्याला आहे. पत्र देऊन मांडवली करणं, पत्र देऊन भ्रष्टाचार करणं, ब्लॅकमेलिंग करणं. आता ते सुरज परमार वगैरे मी काय बोलत नाही, हे एवढा मी खालच्या दर्जाला जात नाही. त्याच्यावर जेव्हा आरोप दिले, त्याच्यावर जेव्हा ईडी पडली त्यावेळेला मी स्वतः स्वतः जाऊन सकाळी गेलो होतो. काय हो गेलो होतो ना मी सकाळी त्याच्या घरी पाच वाजता. हे अशी त्याला मदत केली. आज तो भाऊ उलटा कसा झाला तर परत उद्या सर्व होईल. आता रावणाला पण बारा तोंड असतात, त्याला कितीच काय माहिती बाबा.
अजय आशरकडनं तुम्ही दोन कोटी रुपये घेतले.
अहो अजय सरला मी ओळखत पण नाही. आता अजय सर कडून त्याला मिळाले की काय काय, आणि दोन कोटी एवढी माझी किंमत तरी करू नका हो. दोन कोटी तीन कोटी माझी किंमत आहे का? पन्नास खोके शंभर खोके बोला ना. माझा इन्कम टॅक्स मी ऑफिस आरोप काय, आरोप करणं त्यांचं काम आहे. आणि स्पेशली जे हे धंदे करतात त्यांना ते भ्रष्टाचार केल्याचा वास स्वतःलाच येतो. त्याच्यामुळे त्यांनी माझ्यावर आरोप केले. त्या आरोप करताना ते बिनबुडाचे आरोप आहेत, परंतु मी ह्या बाबतीत फार सिरियस झालेलो आहे. विक्रांत चव्हाणनी जे आरोप केले त्यांनी बेचाळीस तासामध्ये ते मागे घ्यावे, तर मी अब्रू नुकसान लावून त्यांना जेलमध्ये टाकीन, सांगतो तुम्हाला.
तर सहा वर्षासाठी तुमचं निलंबन करण्यात आलेलं आहे, त्याबद्दल काय?
या या बाबतीमध्ये तर आधी तर त्या विक्रांत चव्हाणला सहा वर्ष काढले महानगरपालिकेमध्ये आदेशाचे पालन न केल्यामुळे, त्याच्यामुळे त्यांनी त्याचं बघावं. माझ्याबद्दल जे आहे ते संपूर्ण सतरा अठरा उमेदवारांनी जे फॉर्म भरले, आम्ही सर्व एकत्रपणे सन्माननीय मल्लिकार्जुन खरगे आमचे अध्यक्ष राहुलजी आणि सोनियाजी यांच्याकडे अपील करणार आहे. ज्याप्रमाणे विशाल पाटील यांनी आघाडीमध्ये अन्याय झाल्यानंतर उमेदवारी भरली लोकसभेची, त्यांना सहा वर्षासाठी काढलं होतं, त्यांनी अपील केलं, त्यांचं अपील मान्य करून त्यांना पक्षात घेतलं आणि आज ते काँग्रेसचे खासदार आहेत. त्याप्रमाणे माझा अधिकार आहे, माझ्याबरोबर ज्या ज्या लोकांनी काँग्रेसवर काँग्रेस या घट घटक पक्षावर अन्याय झालाय त्या त्या लोकांनी जे अपक्ष फॉर्म भरलेत ते आम्ही अपिलात जाऊ. आणि मला पूर्ण विषय, माझा पक्ष मी काँग्रेसचा होतो, काँग्रेसचा आहे आणि काँग्रेसचा राहील.
तर तुमच्या प्रचार रॅलीमध्ये जोरदार शक्ती प्रदर्शन होत आहे.
माझ्या प्रचार रॅलीमध्ये जे शक्ती प्रदर्शन होते ते मलाच खरं खरं माहिती नव्हतं एवढं काय होतंय. पहिल्या दिवशीची सुरुवात अंदाजे मी दोनशे तीनशे कार्यकर्ते वगैरे समजलो होतो, परंतु त्यांना जेव्हा कळलं की मी या ठिकाणी कुठल्या उद्देशाने मी ही निवडणूक लढवतोय त्याप्रमाणे दोन अडीच हजार वर्षाच्या वरती आता तुम्ही बघताय मोठ्या मोठा प्रतिसाद कार्यकर्त्यांचा वाढतोय. आज तीन साडेतीन हजार लोक त्या ठिकाणी कार्यकर्ते होते, मंडळाचे सदस्य होते, सामाजिक संघटनेचे पदाधिकारी होते, सर्वसामान्य नागरिक होते, काही जे ज्येष्ठ नागरिक त्यांना ते माझ्या रॅलीच्या रथामध्ये बसतात, त्यांना चालता येत नाही. अशा प्रकारचं प्रेम उसंबून जे आलेलं आहे त्याच्यामुळे मला पूर्ण विश्वास आहे वीस तारखेला जे जी निवडणूक होणार आहे त्या ठिकाणी सात हा माझा लकी नंबर आहे आणि सात नंबर मला मिळालेला आहे. त्याच्या समोर माझं नाव आहे, फुगा ही निशाणी आहे. त्याच्या समोरचं नागरिक माझं बटन दाबून माझ्यावर प्रेम व्यक्त करतील आणि हे जे चाललंय त्याच्या पलीकडे जाऊन मला मतदान करून मला त्यांच्या सुख दुःख आणि ऐश्वर्यामध्ये आणि त्यांच्या प्रश्नामध्ये त्या पूर्ण करण्याच्या माध्यमातून मला सहभाग करून घेतील आणि मला विधानसभेवर आमदार म्हणून पाठवतील, एवढं मला खात्रीने वाटायला.
सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की सध्या डासांमार्फत पसरणाऱ्या डेंग्यू या आजाराचा प्रसार रोखण्यासाठी प्रत्येकाने पुढीलप्रमाणे कार्यवाही करावी. डेंग्यू आजार एडिस इजिप्ती हा डास चावल्याने होतो. या डासांची पैदास साचलेल्या किंवा साचवलेल्या स्वच्छ पाण्यामध्ये होते. आठ दिवसांपेक्षा जास्त दिवस पाणी उघडे व साचून राहिल्यास त्यात डास अंडी घालतात. अंड्यांच्या अळ्या तयार होऊन पुढे डास तयार होतात. यासाठी आपल्या घरातील पाणीसाठे उदाहरणार्थ बॅरल्स, पिंपे, टाक्या, हौद, रांजणे इत्यादी दर आठवड्याला रिकामे करून घासून पुसून कोरडे करून पुन्हा भरावे. एक दिवस कोरडा दिवस म्हणून पाळावा. पाणी साठ्यांना घट्ट झाकणे बसवावीत किंवा जुनी साडी, चादर, धोतर यांनी बांधून झाकून ठेवावीत, म्हणजे डास त्यात जाऊन अंडी घालणार नाहीत. घराच्या गच्चीवर, आजूबाजूला, अंगणात कोठेही पाणी साचू देऊ नये. भंगार सामान उघड्यावर टाकू नये. उदाहरणार्थ टायर्स, प्लास्टिक सामान, कुंड्या, टाकाऊ वस्तू इत्यादी. अशा सामानात पावसाचे पाणी साठून त्यात डेंग्यूच्या डासांची पैदास होते. घरातील कूलर्स, फ्रीजच्या पाठीमागील ट्रे हे देखील वेळोवेळी कोरडे करावेत. लक्षात ठेवा, नुसत्या फवारणीने डास घनता कमी होत नाही, तर त्यासाठी डास पैदास ठिकाणे नष्ट करणे ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. कोणताही ताप अंगावर न काढता जवळच्या शासकीय रुग्णालयात मोफत औषधोपचार घ्या. अशा प्रकारे नागरिकांनी सहकार्य केल्यास डेंग्यूचा प्रसार रोखणे सहज शक्य आहे.
तर मंडळी, या होत्या आजच्या ठळक बातम्या. ठाणे वर्तमानमधून आम्ही ठाण्याच्या राजकीय, सामाजिक आणि सांस्कृतिक घडामोडींचं वर्तमान चित्र दाखवायचा प्रयत्न करतोय. अर्थातच आपल्या सहकार्याची गरज आहे, तेव्हा आपल्या सूचना आणि समस्या आम्हाला जरूर कळवा. आमचा पत्ता Thane Vartaman, Dadoji Konde stadium, shop number सोळा, खाटन रोड, ठाणे पश्चिम. दूरध्वनी क्रमांक nine eight two zero nine three nine four two zero. तर मग पुन्हा भेटू उद्या याच वेळी याच ठिकाणी ठाणे वर्तमानमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.